कुठल्याच समाजाला पटलं नाही, त्याच्यात पण समाजाला पटलं नाही, मराठा समाजाला पटलं नाही. त्या गोष्टी कशा आहेत की SIT नेमली, CID नेमली, सर्व कायदेशीर बाजू चालू आहे. गृहमंत्र्यानं, मुख्यमंत्र्यानं इलिवकी केलं मंत्रालयामध्ये. आता ह्याच्या पुढे न्यायाच्या पुढे इतका लोक सांगा. आता अफजल कसाबानं गोळ्या हे झाल्या ताजमहाल, मग त्याला काय डायरेक्ट फाशी दिली का? 6 वर्ष सांभाळलं का नाही? पाकिस्तानच्या बाहेरला प्रोसिजर असतंय का नाही? आम्ही म्हणालो संतोष भैयाचे जे मारेकरी आहेत, खरेच त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजेत. सर्व ओबीसी समाजाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा ओबीसी समाज सुद्धा मूक मोर्चामध्ये आहेत. हे मूक मोर्चा होता आणि तुम्ही भाषण एकदम राजकीयच करायला, शिट्या वाजविणं, काय हाऊप करणं, त्या कोणत्या भाषांमध्ये बघा तुम्ही चौथा मीडिया नाही, डायलॉग डायलॉग हा फक्त काय व्हायलंय की आमचा समाज इकडं
हिजडेपणा करायले. श्रद्धांजली सभा नाहीच आहे ती, हिजडेपणा सभा करायला, त्याचा अपमान करायले तर संतोष देशमुखचा.
आमचा समाज दूध व्यवसाय, कोयते व्यवसाय म्हणजे आपला दूध कामगार असे ह्याच्यातून मोठा झालेला आहे आणि प्रत्येकाच्या जमिनी कमी झालेल्या आहेत. पोरं आमची मेहनती आहेत. आता तात्याराव लानेनं काही बघितलं का कोणी समाजाचे ऑपरेशन करायचे का नाही? 2 लाख ऑपरेशन झाले लाने साहेबाचे. असे मोठे मोठे अधिकारी भास्करराव मुंडे आहेत, व तुमचे प्रवीण मुंडे आहेत, SP आहेत, तुकाराम मुंडे आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये कसं आहे की ह्या लोकांनी एकच वाटायला किंवा ह्या समाजानं पुढं जाऊन, अरे पुढे जाऊन म्हणजे त्याला मेहनत करलीत ना, त्या डायरेक्टच लागा नाहीत ना नोकरी. म्हणून अपात्र भाषा आहे ती ह्या बंद करावं. शासनानं ही कायदेशीर याच्यावर पाबंदी करावं किंवा दोन्ही समाजामध्ये असं बोलू नका कुठं आणि तेढ निर्माण करू नका. मोर्चे काढा तुम्ही, काही काढा, दुकानं बंद करा, पण जाळपोळ एका समाजाला टार्गेट करायचं, ओबीसीला टार्गेट करायचं, हे असं नाही ना बरोबर.
गुन्हा दाखल.